तर काही या प्रकारे ट्रॅक आहे आपला. अजून त्याच्यात काहीतरी थोडंफार चेंज करेल मी आणि लवकरच तुम्हाला गाणं तुमच्या भेटीला येणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर इकडे समोर बघू शकता मित्रांनो, खूप जोरात पाऊस चालू आहे. पल्सर लावली आहे, दोघी गाड्या लावल्या आहे. तर आपण जातोय आता मावला घ्यायला शाळेत, मी जातोय. आणि आता वाजता आहे दुपारचे दोन दोन वाजता भरपूर जोराचा पाऊस चालू आहे. एक वाजेपासून चालू आहे, अजून बंद झालेला नाही, एक तास झाला पाऊस चालू व्हायला. तर मी चाललो आहे मावला घ्यायला शाळेत आणि तो बसवर पण येतो, पण आता पाऊस चालू असल्यामुळे तो जास्त घाबरतो, म्हणून मी त्याला स्वतः घ्यायला चाललो आहे. सकाळी पण सांगत होता मला तो घ्यायला या. तर निघालो आहे आता मी छत्री घेऊन, आता गाडीत बसतो आणि जाऊ आपण त्याच्या शाळेत. कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि एक आपल्याला आपल्या घरच्या स्टुडिओमध्ये एक प्रोजेक्ट तयार करायचा आहे, म्हणजे सॉन्ग तयार करायचं आहे, त्याची आपण तयारी करणार आहोत आज आजपासनं. कारण की आता गणपती ओपनिंगला बरेच कमी दिवस राहिले आणि आपली गाडीची ओपनिंगला पण कमी दिवस राहिले, म्हणजे गणपतीची गणपतीच्या अगोदरच आपल्याला गाडीची ओपनिंग करायची आहे गडावर. त्याच निमित्ताने आपलं गाणं होणार आहे, म्हणजे सॉन्ग रेकॉर्डिंग होणार आहे, म्हणजे गडावर ओपनिंगचंच गाणं आहे ते. तर कंटिन्यू करा ब्लॉग, जाऊया आणि घरी आल्यावर आपण तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगतो. चला तर मित्रांनो, आता गाडीमध्ये बसतो आणि मला लगेच सूर्यनारायण बैंड उमराण्याचा फोन आला, सागर पगार नाही का, त्यांचा फोन आला होता की गाडीचं मॉडेल, आपलं बँडच्या गाडीचं मॉडेल कोणतं घेतलं म्हणे, आम्हाला सांगा त्याची किंमत वगैरे. तर त्यांना ते सांगितलं. मित्रांनो, पावसात गाडी चालवायचा मजाच वेगळी असते बरं का. फायनली मावची शाळा आली, त्याला तर डायरेक्ट आपण मध्ये जाऊ घ्यायला. गेटमध्ये घुसेल का गाडी, पण घुसून गेली. ए स्वरांश आहे का? स्वरांश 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 व त्याचे मित्र त्याला बोलवत आहे वाटतं. हां चला चला चला.
हळू हळू बस. मजा येते शाळेत? हां, काय करत होता? हां, काहीच नाही ना. तर बघा आता त्याच्या शाळा सोडायला एक तास बाकी आहे अजून, त्याच्या अगोदरच आपण त्याला आता घ्यायला आलोय. मजा आली ना? म्हणू बसली का शाळेत? बरं, काय खातो? कुरकुरेच? दुसरं काहीच नाही खात? समोसे? समोसे खाशील? घेऊन येतो हं, बस इथंच. मोहन भाई समोसे है क्या?
है ना सर.
दो ना
कितने दो सर?
दे दो, छे दो छे. इकडे मॅगी, त्याला मॅगी पण घेऊन दिली आहे. चला, हे डोक्यात घालते पिशवी, डोकं वल्ल जाईल तुझं. हां घाल डोक्यात, पाऊस लागणार नाही ना तुला. हां शाबास. नाही पूर्ण टाकून घे, टाक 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 पूर्ण टाक टाक टाक, डायरेक्ट खालीपर्यंत टाक ना अशी. हां बस बस, उतर बेटा, उतर उतर पटकन उतर, हळू हळू. ते घालून घे ना, डोक्यात घाल घालायला लावलं ना तुला. चल चल आता चल, पळ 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 पळ, हळूहळू पडशील. हा तर मित्रांनो फायनली आपला स्टुडिओ सेटअप झालेला आहे आणि इथं पूर्ण पसारा पडलेला होता, काय काय वस्तू पडलेला होता ते पूर्ण क्लीन केलं आणि त्याच्यानंतर सरी वायरिंग वगैरे करून एकदम कनेक्शन एकदम प्रॉपर करून आता सेटअप झालेला आहे आपला स्टुडिओचा. स्टुडिओ सेटअप झाला आहे आणि थोडं किरकोळ काम बाकी आहे आणि मी थोडासा डेमो म्हणून थोडा ट्रॅक तयार केलेला आहे, मी तुम्हाला तो ऐकवतो गाण्याचा आणि लवकरच तुम्हाला गाणं बघायला भेटणार आहे आणि ऐकायला पण भेटणार आहे. तर ते आपलं गाणं ओपनिंगच्या रिलेटेड आहे. तर जेव्हा आपली ओपनिंग गडावर होणार आहे बँडच्या गाडीची, त्यासाठी हे गाणं तयार करतो आहे मी, स्वतः करतो आहे आणि कोणालाच काही सांगितलेलं नाही आहे. तर मी स्वतः आता तयार करतो आहे ते गाणं, आपण घरीच तयार करणार आहोत, कोणालाच कोणाचीच मदत घेणार नाही आहे, स्वतः मीच तयार करणार आहे ते गाणं आणि स्वतः रेकॉर्डिंग पण मीच करणार आहे आणि सिंगिंग पण मीच करणार आहे, सगळं मास्टर मिस्टरिंग मीच करणार आहे. तर हे गाणं रिलीज झाल्यानंतर त्याचा दुसरा पार्ट आपण ह्याच गाण्याचा तो एकदम त्याच्यापेक्षा भारी बनवणार आहोत. हे फक्त मी आता घरच्या घरी रेकॉर्डिंग करतो ते गाणं आणि जेव्हा ते गाणं रिलीज होईल, जेव्हा आपण यूट्यूबला टाकू मी ते गाणं, त्याच्यानंतर आपण ते नेक्स्ट पार्ट त्या गाण्याचा चांगला बनवू, याच्यापेक्षा भारी बनवू. तर आता सध्या ट्राय करतोय मी, आता तुम्हाला तो ट्रॅक डेमो तयार केलेला तुम्हाला तो दाखवतो. चला तर इकडे सगळे मी गाण्यासाठी लागणारे सॅम्पल्स इथे आहेत आपले, तर तुम्हाला ऐकवतो ते.
तर काही या प्रकारे ट्रॅक आहे आपला. अ, अजून त्याच्यात काहीतरी थोडंफार चेंज करेल मी आणि लवकरच तुम्हाला गाणं तुमच्या भेटीला येणार आहे. आणि तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे मित्रांनो, तुमचा सपोर्ट असू द्या, कारण की तुम्ही जसं आपल्या ब्लॉग चॅनलला प्रेम देताय तसंच आता आपण जे गाणे बनवू, जे रेकॉर्डिंग करू, जे आपल्या त्या दुसऱ्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला, जो स्वर संगीत बैंड ताराबाद जो यूट्यूब चॅनल आहे दुसरा, त्याच्याच त्याच चॅनलवर आपण ते सगळे गाणे टाकणार आहोत. कारण की तो पण कधीच मी त्या चॅनलवर काही अपलोड केलेलं नाही. तर लवकरच तुम्हाला त्या चॅनलवर आपल्याला गाणं बघायला भेटणार आहे. आणि बँडचे पण व्हिडिओ जेव्हापासून आता गाडी बनेल त्याच्यानंतर सगळे बँडचे व्हिडिओ त्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्लॉग चॅनल व्लॉग चॅनलवर फक्त आपले व्लॉग बघायला भेटतील. तर असं आहे आपला प्रोजेक्ट. लवकरच तुम्हाला गाणं तुमच्या भेटीला येईल. आणि बरेच गाणे आहेत मित्रांनो आपल्याला रेकॉर्डिंग करायचे, तर ते पण पेंडिंगला आहेत, चार पाच गाणे पेंडिंगला आहेत. टाईम नसल्यामुळे आपण इंटरेस्ट घेतला नाही, तर आपण आता सध्या त्याच्यातच इंटरेस्ट घेतो आहे मी आणि लवकरच तुम्हाला आपले गाणे बघायला भेटतील. तुमचाच सपोर्ट महत्त्वाचा आहे आणि कायमस्वरूपी तुमचा सपोर्ट असाच असेल मी अशी आशा करतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care.